आज रोजी या प्लॉटला तीन महिने झालेले आहेत. मध्ये बुरशीच थोडा अटॅक झाला होता. सध्या काही ठिकाणी फुलाची लागवड दिसत आहे, फुलाची सेटिंग होत आहे. बऱ्याच ठिकाणी फुलं लागलेली आहेत झाडांना <clears throat> दिसत आहे आपणास. एकंदर तीन महिन्याचा प्लॉट आहे हा, आपण पाहू शकता. ह्याला शक्यतो पाऊस पडला की बुरशीनाशक आणि कीटकनाशक फवारून घेतलेलं कधीही चांगलं, आणखी बऱ्याचदा पानगळ आणि पिवळी पाने पडण्याचा प्रॉब्लेम जास्त होतो. यामध्ये आंतरपीक आपण कांदा घेतलेला आहे, थोडं भाजीपाला बी केलेला आहे खाण्यासाठी, भेंडी वगैरे. कांद्यासाठी रेन पाईपचा वापर केलेला आहे. कांदाही बऱ्यापैकी आलेला आहे. काही ठिकाणी झाडाची उंची कमी जास्त दिसत आहे. काल रोजी खूप जोराचा पाऊस झाल्यामुळे शेतात सगळं पाणी पाणी झालेलं आहे, परंतु पाण्याला थांबण्यासाठी जागा नाही. डायरेक्ट पाणी ह्या बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे सहजासहजी जाऊ शकतं. असा उतार आहे जमिनीचा, बघू शकता आपण. एकंदर चांगल्यापैकी कांदा सुद्धा आलेला आहे. हा कांदा पेरणी केलेला आहे. एकरी मला एक किलोच्या वर थोडंसं बी लागलेलं आहे. एकरीच्या आसपास कमी क्षेत्र असेल थोडं. या झाडा शेतामध्ये एक हजार पन्नास झाडे आहेत. एका ठिकाणी दोन झाडाची लागवड केलेली आहे शेवग्याची, आपण पाहू शकता. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करू शकता. आता मी एक दोन दिवसांनी थोडंसं ऊन पडल्यानंतर याला ताक आणि गुळाची फवारणी देणार आहे, कारण की सध्या फुलाचा भर चालू होण्याची शक्यता आहे. ताक आणि गुळाचा फवारणी केल्यानंतर ह्याला चांगल्यापैकी फरक पडेल.
हे साईडला कोंबड्याचं शेडसुद्धा आहे. सोलारचं प्लॅन्टवर ह्याला पाण्याचं नियोजन केलं आहे. हे कांदा पीक आहे. झाडाची उंची एक सहा फुटापर्यंत झालेली आहे, परंतु आपण ह्याला दोनदा शेंगा छट शेंडा छटणी केलेली आहे. वरच्या बाजून असं एक लेवल प्लॉट दिसत आहे सगळा. धन्यवाद.